आंबेगाव तालुक्यातील नागापूर येथे महाशिवरात्रीनिमित्त आणि श्री नागेश्वर महाराज यांच्या यात्रेनिमित्त भरवण्यात आलेल्या अखंड हरिनाम सप्ताहाची मोठ्या उत्साहात नुकतीच सांगता करण्यात आली आहे. आंबेगाव तालुक्यामधील नागापूर येथे महाशिवरात्रीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताह शिवलीला अमृत ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा 26 फेब्रुवारी रोजी सुरू करण्यात आला होता. यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम तसेच अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. या सप्ताहाची सांगता सोमवारी 5 मार्च रोजी हरिभक्त पारायण राजेंद्र महाराज येवले यांच्या काल्याच्या कीर्तनानं झाली आहे. तसेच महाशिवरात्रीचं औचित्य साधून नागेश्वर देवस्थान ट्रस्ट आणि समस्त ग्रामस्थ नागापूर यांच्या वतीनं 4 मार्च रोजी गावामधील नागरिकांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचं नियोजन नागापूरचे सरपंच सुनील शिंदे आणि समस्त ग्रामस्थ नागापूर यांनी केलंय.
क्षेत्र नागेश्वर देवस्थान अखंड हरिनाम सप्ताह यावर्षी मोठ्या थाटामाटात त्या ठिकाणी साजरा होत आहे. देवस्थानच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर 2016 साली या ठिकाणी आम्ही देवस्थानची जीर्णोद्धार त्या ठिकाणी ग्रामस्थांच्या माध्यमातून करायचं ठरवलं. लोकवर्गणीतून त्या ठिकाणी पैसे जमा करून टोटल त्या ठिकाणी 82 लाख रुपये खर्च करून या ठिकाणी भव्य दिव्य असं नागेश्वर महाराजांच्या मंदिराचा जीर्णोद्धार त्या ठिकाणी केला. आणि आमच्याकडे त्या ठिकाणी 2 सप्ते होतात. एक त्या ठिकाणी गोकुळाष्टमीला होतो, दुसरा सप्ताह मोठा त्या ठिकाणी शिवरात्रीला असतो. आज या ठिकाणी 6वा दिवस आहे सप्त्याचा आणि आज शिवरात्र आहे. सकाळपासून त्या ठिकाणी पहाटे पिंडीचा त्या ठिकाणी अभिषेक झाला. 10 वाजल्यानंतर गावकऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी 10 ते 2 वाजेपर्यंत या ठिकाणी 170 अभिषेक या ठिकाणी झाले. आणि असा या नागेश्वर महाराजांचं महत्त्व त्या ठिकाणी मोठं आहे, जागृत देवस्थान आहे. आणि आज दुपारी 2 ते 5 या दरम्यान व लोकांना त्या ठिकाणी काहीतरी करमणुकीचा कार्यक्रम ठेवावा म्हणून या ठिकाणी आम्ही विठ्ठल प्रासादिक भजनी मंडळ, संगीत भजनी मंडळ निरगुडसर यांचा या ठिकाणी भजनाचा कार्यक्रम त्या ठिकाणी चालू आहे. संध्याकाळी त्या ठिकाणी आज शिवरात्रीचं कीर्तन 7 आम्ही दरवर्षी त्या ठिकाणी 10 ते 12 घेत असतो, परंतु ग्रामस्थांनी त्या ठिकाणी ठरवलं की 10 ते 12 त्या ठिकाणी देवजन्म असतो, पण या ठिकाणी शंकराचा देवजन्म नसतो, म्हणून आम्ही त्या ठिकाणी 10 ते 12च्या ऐवजी त्या ठिकाणी 7 ते 9 असं कीर्तन या ठिकाणी घेण्याचं ठरवलं आहे.
स्वप्नील जाधव, सी 24 तास, मंचर. सबस्क्राईब करा सी 24 तास यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी.